अहिल्यानगरमधील सभेत Imtiaz Jaleel यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे. नगरसारखी घटना सांगली मिरजमध्ये घडलेली आहे. मात्र आम्ही आमच्या देवतांशी प्रेम करतो, देवतांवर प्रेम करतो, मात्र ते देखील सहन होत नाही. पहिले फक्त छोटा चिंटू बोलत होता, आता चिकनी चमेली सुद्धा बोलतीये, असं म्हणत Imtiaz Jaleel यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे.
कैसे कैसे लोग खड़े हो गए हैं अपनी एक नई इमेज तैयार करने के लिए. पहले हर रोज एक छोटा सा चिंटू, छोटा सा, वो बोलता था.
आम्हाला वातावरण खराब करायचं नाही या राज्यात. आमचं सरकार आहे, आम्ही जबाबदार लोक आहोत, म्हणून नुसतं जिभेची वळ जिभेने वळवळ करू नको. म्हणून मी सुरुवातीला काय बोललो, भौकने भौकनेवाले कुत्ते काटते नहीं, आणि हे तर नसबंदीवालेही पिल्लावळ आहेत. म्हणून जास्त जीभ वळवळू नका, नाहीतर मग आम्हाला सरकार म्हणून काय करायचं माहिती आहे, आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून तुमच्या पैजामाच्या नाड्या कशा ढिल्या करायच्या हेही माहिती आहे आम्हाला.